कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
समृद्धी महामार्गावरील प्रवास आता महागणार आहे. तर पृथ्वीवर 8 लाख वर्षात प्रथमच कार्बन वायूत सर्वाधिक वाढ झाली आहे. यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना जाहीर झालाय. तसंच एक्स अर्थात ट्विटरने केंद्र सरकारविरोधात कोर्टात खटला दाखल केलाय. तर पोप फ्रान्सिस यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी सदिच्छा पत्रांचा वर्षाव. त्याचबरोबर स्लो ओव्हर रेटमुळे आता कर्णधारावर बंदी येणार नाही, याबाबत BCCIने आणला नवा नियम. तर हिंदी चित्रपटांमध्ये मराठी कलाकारांनी नोकरांची कामं का केली, याचं उत्तर अशोक सराफ यांनी दिलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 21 मार्च, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे, समृद्धी महामार्गावरील प्रवास आता महागणार आहे. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरील प्रवास 1 एप्रिलपासून महागणार आहे. सध्या या मार्गावरून मोटारीने प्रवास करण्यासाठी प्रति किलोमीटरसाठी 1 रुपया 76 पैसे टोल मोजावा लागतोय. आता या टोलमध्ये 2 रुपये 6 पैशांपर्यंत वाढ होणार असून 1400 रुपयांहून अधिक टोल मोजावा लागणार आहे. इतर वाहनांच्या टोल शुल्कामध्येही वाढ केली जाणार आहे. त्यामुळे वाहनधारकांच्या खिशावर आर्थिक भार वाढणार आहे. मुंबई नागपूर दरम्यानचा प्रवास वेगवान व्हावा म्हणून राज्य सरकारने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून अर्थात MSRDCच्या माध्यमातून 701 किलोमीटरचा समृद्धी महामार्ग उभारलाय. इगतपुरी आमणे हा 76 किलोमीटरचा टप्पा वगळता संपूर्ण मार्ग वाहतुकीसाठी खुला झालाय. MSRDCने नवीन आर्थिक वर्षापासून पुढील 3 वर्षांसाठी टोलच्या शुल्कात वाढ केली आहे. त्यामुळे संपूर्ण मार्ग खुला झाल्यानंतर मुंबई नागपूर या 701 किलोमीटर लांबीच्या समृद्धी मार्गावर हलक्या वाहनाला प्रवास करण्यासाठी 1400 रुपयांहून अधिक तर अति अवजड वाहनांना 9000 रुपयांपेक्षा अधिक टोल शुल्क मोजावं लागणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पृथ्वीवरील कार्बन डायऑक्साईडच्या वाढलेल्या पातळीची. पृथ्वीच्या वातावरणात 2023 मध्ये कार्बन डायऑक्साईडच्या पातळीत 420 भाग प्रति दशलक्ष म्हणजेच ppm इतकी वाढ झाली आहे. गेल्या 8 लाख वर्षातील ही सर्वाधिक वाढ आहे. 1850 ते 1900 या शतकातील मूळ पातळीच्या अर्थात बेसलाईनच्या तुलनेत ही दीर्घकालीन जागतिक तापमानवाढ 1.34 ते 1.41 अंश सेल्सिअसने वाढल्याचा अंदाज आहे, असं जागतिक हवामान संघटनेच्या म्हणजेच WMOच्या बुधवारी प्रसिद्ध झालेल्या हवामान स्थिती अहवालात नमूद करण्यात आलंय. या अहवालात नमूद केलंय की 2024 मध्ये उष्णकटिबंधीय चक्रीवादळं, पूर, दुष्काळ आणि इतर आपत्तींमुळे गेल्या 16 वर्षात सर्वाधिक नवीन विस्थापन आणि विध्वंस झालाय. यामुळे अन्न संकट आणखी वाढून मोठं आर्थिक नुकसान झालंय. गेलं दशक म्हणजेच 2015 ते 2024 हे सर्वात उष्ण होतं अशी नोंद झाली. गेल्या 8 वर्षात समुद्रातील उष्णतेचं प्रमाण नवीन उच्चांकावर पोहोचलंय. हरितगृह वायूंमुळे अडलेल्या अतिरिक्त उष्णतेपैकी सुमारे 90% उष्णता महासागराद्वारे शोषली जाते. त्यामुळे सागरातील पाणी गरम होतं आणि सागरी जीवन, हवामान पद्धती आणि समुद्राच्या सागरी पातळीवर परिणाम करतं. 1993 मध्ये उपग्रह नोंदी सुरू झाल्यापासून जागतिक सरासरी समुद्र पातळी 2024 मध्ये सर्वाधिक होती. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे महाराष्ट्र भूषण पुरस्काराची. महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी सन्मान असलेला महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना जाहीर करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत याबाबतची घोषणा केली आहे. या पुरस्काराचं स्वरूप 25 लाख रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं आहे. दरवर्षी हा पुरस्कार साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान, समाजसेवा आदी क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी दिला जातो. यंदा शिल्पकलेतील अतुलनीय योगदानासाठी राम सुतार यांची या पुरस्कारासाठी निवड झाली आहे. राम सुतार हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्पकार असून त्यांनी भारताच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाला शिल्पांच्या माध्यमातून अमरत्व बहाल केलंय. त्यांनी साकारलेला स्टॅच्यू ऑफ युनिटी अर्थात सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे. हा 182 मीटर उंचीचा पुतळा गुजरातच्या साबरमती नदीच्या किनाऱ्यावर उभारण्यात आला आहे. हा जगातील सर्वात उंच पुतळा म्हणून ओळखला जातो. याशिवाय महात्मा गांधींचे अनेक पुतळे, चंबळ स्मारक, बंगळुरू विमानतळावरील केम्पेगौडा पुतळा अशा अनेक स्मारकांच्या माध्यमातून त्यांनी देशभरात आपल्या शिल्पकलेची छाप सोडली आहे. वयाच्या 100व्या वर्षीही ते शिल्पकलेत कार्यरत आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पोप फ्रान्सिस यांच्या प्रकृतीबाबत इटलीच्या टपाल कार्यालयात पत्रांचा खच पडल्याची.
पत्र लिहिणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत असताना इटलीतील जेमेलीच्या टपाल कार्यालयाला मात्र वेगळाच अनुभव येतोय. जेमेलीतील रुग्णालयात 88 वर्षीय पोप फ्रान्सिस यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांनी लवकरात लवकर बरं होण्याची कामना करणारी हजारो पत्र जगभरातून इथे येत आहेत. यातही प्रामुख्याने लहान मुलांचा समावेश आहे. विशेष म्हणजे पोप यांना दररोज येणाऱ्या एकत्रित पत्रांचं वजन 150 किलोपेक्षा अधिक झालंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे, ट्विटरने सेन्सॉरशिप विरोधात भारत सरकारला कोर्टात आव्हान दिलंय. माहितीचं बेकायदा नियमन आणि मनमानीपणे लादली जाणारी सेन्सॉरशिप याला आव्हान देत अमेरिकी अब्जाधीश एलॉन मस्क यांनी भारत सरकार विरोधात कर्नाटक हायकोर्टात खटला दाखल केलाय. केंद्राने माहिती तंत्रज्ञान कायद्याचा लावलेला अन्वयार्थ चिंताजनक असल्याचं मस्क यांनी म्हटलंय. या कायद्यातील कलम 79(3)(b) च्या गैरवापराबद्दल आक्षेप नोंदवण्यात आलेत. या कलमामुळे सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशांचा भंग होतो, तसंच अभिव्यक्ती स्वातंत्र्याला देखील बाधा येते, असा युक्तिवाद मस्क यांच्याकडून करण्यात आलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने अर्थात BCCIने IPL 2025च्या नियमांमध्ये काही बदल केलेत. सर्वात मोठा बदल म्हणजे आता कर्णधारांना स्लो ओव्हर रेटसाठी बंदी घातली जाणार नाही. या व्यतिरिक्त इम्पॅक्ट प्लेअर नियम 2027 पर्यंत सुरू राहील. तर लेव्हल 1च्या गुन्ह्यांसाठी सामना शुल्काच्या 25 ते 75% दंड आणि डिमेरिट पॉइंट्स मिळतील. जर लेव्हल 2चा गुन्हा गंभीर मानला गेला तर 4 डिमेरिट पॉइंट्स दिले जातील. प्रत्येक 4 डिमेरिट पॉइंट्ससाठी मॅच रेफरी दंड आकारू शकतात किंवा अतिरिक्त डिमेरिट पॉइंट देऊ शकतात. यामुळे संबंधित खेळाडूवर भविष्यातील सामन्यांपासून बंदी देखील आणली जाऊ शकते. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. पूर्वी मराठी कलाकार हिंदीत केवळ नोकर आणि गड्याच्या भूमिकाच का करायचे असा आरोप अनेकदा केला जातो. या आरोपावर आता ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांनी एका मुलाखतीतून उत्तर दिलंय. असे रोल करण्याशिवाय त्यावेळी मराठी कलाकारांना इलाज नव्हता, कारण बॉलिवूडच्या इमेजमध्ये बसणारा हिरो दुसराच आहे. तो हिरो 6 फुटी गोरा पान आहे, त्या कॅटेगरीत आम्ही बसत नाही, असं त्यांनी सांगितलंय. हे होतं देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.